नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana Stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो ब्लाऊज आहे खूप हेवी साईजचा ब्लाऊज आहे आणि याचे पॅटर्न जे आहेत ते मी अगोदरच काढून ठेवलेले आहेत. एवढा ब्लाऊज आहे, एकदम कट्टाकट्टी एक मीटर अस्तरमध्ये बसतो, तर त्यासाठी याचे पॅटर्न मी अगोदर रेडी केलेले आहे. डायरेक्ट पिसावरती कट करता येत नाही हा मोठ्या साईजचा ब्लाऊज असल्यामुळे. तर याचे पॅटर्न पिसावरती कसे कुठे मांडायचे, म्हणजे एक मीटर असो किंवा कमी असो, कशा या पद्धतीने मांडला म्हणजे ब्लाऊज ॲडजस्ट होतो. तर बघा ब्लाऊज कसा अस्तर किंवा पिसावरती ॲडजस्ट करायचा. एक मीटरचा ब्लाऊज आहे हा, म्हणजे एक मीटर अस्तर लागतं आणि ब्लाऊज पीस मात्र जरा कमी आहे. साडीमध्ये बऱ्याच वेळेस कमी निघतो, तर तिथे आपल्याला ॲडजस्ट कसा करायचा तर ते इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा हा ब्लाऊज आहे आणि हे अस्तर आहे. बाहीची रुंदी आपण पाहून घेतलेली आहे. आता बाही आपल्याला किती लागते तर पुन्हा मी मापे समजावून सांगणार आहे. तर बघा एक मीटर अस्तर आहे, त्याची आडवी घडी न घेता उभी घडी घ्या आणि एक काठा एक साईजचा काठ जो आहे तो या पद्धतीने अगोदर डबल फोल्ड करा आणि त्यानंतर अजून एकदा डबल फोल्ड, म्हणजे चार वेळेस फोल्ड झालेला पाहिजे किंवा चार पदरी कपडा आपला झालेला पाहिजे इथे. तर बघा हा जो कपडा आहे व्यवस्थित टाकून घेतलेला आहे. आपली घडी आहे साडेसात, सॉरी बाही आहे साडेसात, त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत आपण, कारण आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन लागणार आहे वरच्या आणि खालच्या साईडला अर्धा अर्धा इंच. तर बघा इथे साडेसात साडेआठ घेतलेला आहे, इथेही साडेआठ. त्यानंतर तीन इंचाची कॅप हाईट खूप जाड असल्यामुळे इथे कॅप हाईट थोडीशी रुंद घेतलेली आहे. आता इथे बघा एक आणि दीडच्या दोन खुणा केलेल्या आहेत. आता त्यानंतर आपल्याला दंडघेर आहे साडेसहा प्लस दोन इंच साडेआठ घेतलेला आहे. आता इथे दोन इंचाचं मार्किंग करून या पद्धतीने बाहीचा आकार मी काढून घेत आहे. बाहेरचा काढलेला आहे, आत अर्धा इंचाचा डिस्टन्स देऊन आतलाही आपल्याला काढून घ्यायचा आहे. आकार व्यवस्थित द्या. तर बघा इथे एक तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला दंडघेरापर्यंत. या पद्धतीने मी तिरकी लाईन टाकून घेतलेली आहे आणि हा बाहीचा जो आकार आहे तो इथे अगोदर सरळ कट करायचा, त्यानंतर इथे गोल आकारामध्ये कट करायचा आहे. सेंटर नॉच टाकून घ्यायचा, त्यानंतर दोन भाग वेगळे करायचे आणि या पद्धतीने बघा हा जो वरचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला इथे. बघा बाही कटिंग करून झालेली आहे. आता राहिला भाग आपल्याला बाकीचे पॅटर्न कसे मांडायचे ते दाखवायचा आहे. ही घडी अजिबात हलवायची नाही, अशाच अशी घडी राहू द्या. तर बघा या पद्धतीने घडी आहे. वरचा भाग थोडासा कोसामध्ये आहे त्यामुळे वरतून कमी घेतलेला आहे मी इथे. आता ही पाठीचा भाग आहे तो याच्यावरती सविस्तर मांडून घ्यायचा आहे. तुम्हाला जर असा मांडायला जमत नसेल तर पिन लावून सेट करून घ्यायचा आहे. बॉल पिन आप तुमच्याकडे असेल तर इथे बॉल पिन लावून सेट करून घेऊ शकता. बघा गळ्याचा भाग, शोल्डरचा आणि बगलेचा सगळे भाग इथे व्यवस्थित आखून घ्यायचे आहेत आपल्याला या पद्धतीने. त्यानंतर हा जो उरलेला भाग आहे इथे बाही बसत नाही, तर मग इथे काय करायचं, आपल्याला क्रॉसपट्टी टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे क्रॉसपट्टी मी कशी टाकलेली आहे, उलटी सुलटी तुम्ही कशीही टाकून घेऊ शकता. इथे एका साईडने कपडा कमी जास्त असल्यामुळे इथे मी मोठा भाग त्या साईडला घेतलेला आहे, खालच्या साईडला, आणि छोटा भाग वरच्या साईडला घेतलेला आहे. पहा इथे या पद्धतीने मी क्रॉसपट्टी टाकली. हा भाग असाही टाकू शकता किंवा तुम्ही बघा असा टाकला तर कटोरी बसते आहे का ते अगोदर चेक करायचं. जर बसत नसेल तर मग कपडा फिरवायचा. इथे एकदम थोडासा कपडा कमी पडत आहे, तर बघा या पद्धतीने असा जर साईड पीस ठेवला तरी इथे कटोरी बसल्या जाते आणि कपडा आपला शिल्लक उरतो. तर बघा साईड पीस लगेच ड्रॉ करून घ्यायचा. पहा इथे मी साईड पीस जो आहे तो या पद्धतीने एकदम व्यवस्थित, कुठेही कमी जास्त किंवा हात आपला थरथर वगैरे कापू देऊ नका, लहान मोठे आकार होतात, मग स्टिचिंग करताना थोडाफार प्रॉब्लेम येतो. बघा साईड पीस जसा होता तसाच आकार आलेला आहे. आता कटोरी कटोरी तिरक्या कापडामध्ये ठेवायची आहे आपल्याला. बघा या पद्धतीने चेक करून घ्या व्यवस्थित बसते का, तर बघा इथे तिरकी आहे. या पद्धतीने मी तिरक्या कापडामध्ये ठेवलेली आहे. सरळ कटोरी कधीही ठेवायची नाही, तिरक्या कापडामध्ये ठेवली म्हणजे कटोरी एकदम परफेक्ट लुक देते ब्लाऊजचा. इथे बघा नॉचच्या ज्या खुणा आहेत त्या मला सवयीप्रमाणे मी लगेच टाकून घेतल्या. तुम्हालाही अशी सवय लागू द्या, म्हणजे आपलं बरंच काम इथे वाचलं जातं शिलाई करताना. आता बघा हे भाग आपल्याला कटिंग करायचे आहेत. बघा पूर्ण एक मीटरचा जो अस्तर आहे तो इथे आपल्याला लागलेला आहे. आता हाच एक मीटरचा अस्तर पॅटर्न जे आहे आपण पिसावरती कसं मांडायचं बघा. पिसाचा पन्ना छोटा आहे आणि विशेष म्हणजे पीस थोडासा क्वालिटी लो आहे, म्हणजे फसकू शकतो, त्यामुळे ते कपडा एक्स्ट्रा लागेल. फसकू नये म्हणून थोडंसं अगोदर एक्स्ट्रा कटिंगमध्ये घ्यावं लागतं. नंतर आपण जोडल्यानंतर शिवताना याला ओव्हरलॉक करून घेतलं म्हणजे आपलं उसवत नाही किंवा फसकत नाही कपडा. त्यासाठी अगोदर थोडासा कटिंग करताना अर्धा ते पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचा. बघा इथे मी बगलेचा भागही कटिंग करून घेत आहे. त्यानंतर साईडचा भागही आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे.
या पद्धतीने आपला साईड पीसही इथे कट झालेला. त्यानंतर आपण कटोरीचा भाग कट करून घेऊयात. तर बघा ही जी पट्टी काढत आहे बटन पट्टीसाठी मी इथे पट्टी काढून घेतलेली आहे. हा साईड पीस इथे सॉरी साईड पीस कट झाल्यानंतर कटोरी इथे कट करून घ्यायची. कटोरी कट करताना डावा हात मात्र आपला पिसा अस्तर किंवा पिसावर असला पाहिजे, कारण जो कपडा आपण कट करणार आहोत ते खराब होऊ नये त्यासाठी किंवा हलू नये. इथे बघा जिथे आपण टक्सचे नॉच दिलेले होते तिथे या पद्धतीने नॉच द्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला लाईन शिलाई मारायला सोपं जातं. आता बघा हा अस्तरचा पीस आहे, क्वालिटी थोडीशी लो आहे, जे दोरे वगैरे निघलेले आहेत तुम्हाला दिसत असेल. आता बघा बाहीलाही कपडा कमी आहे, तर इथे बाहीला मी आता जॉईंट देऊन घेणार आहे. आणि बाहीचा हा जो कपडा आहे लेसमध्ये नाही आहे, स्टोन वर्कमध्ये आहे. लेस असते तर आपण काढून घेऊन अर्धी अर्धी करू शकतो, पण इथे तसं नाही आहे. मग काय करणार, इथे हा जो प्लेन कपडा आहे तो एका साईडला फिटिंगच्या बाजूला लावणार आहोत आणि एका साईडला फिटिंगच्या बाजूला तिथे स्टोन वर्क आतमध्ये तर येणार नाही, पण इथे मग जॉईंट द्यायचा, म्हणजे प्लेन बाजू दोन्ही साईडला थोडी थोडी जाते आणि मध्यभागी मग आपल्याला जी स्टोनची लेस मिळणार आहे ती मिळून जाते. बघा इथे मी जॉईंट टाकणार आहे. पहा या पद्धतीने आपला इथे एक जॉईंट बसणार आहे. आता कमरेचा भाग घ्यायचा आहे, म्हणजेच पाठीचा भाग. तर बघा इथे मी पाठीचा भाग बघा हे दोरे वगैरे कसे निघलेले आहेत ते व्यवस्थित अगोदर करून घ्यायचे. आता इथे आपल्याला पाठीचा भाग मांडायचा आहे, तर इथे मी पाठीचा भाग मांडून घेणार आहे. त्यानंतर लगेचच क्रॉस पट्टी बसते का ते चेक करून घ्यायचं. साईडनेही कपडा जास्त कमी सोडू नका, व्यवस्थित लिमिटमध्ये सोडा, व्यवस्थित बसत आहे का चेक करा. फिनिशिंग तुम्हाला शिवण्याचं काम जर व्यवस्थित येत असेल तर मग तुम्ही एकदम कटाकटीही कट करू शकता. तर बघा मी एकदम चिटकून कट केलेला आहे, कुठेही कपडा सोडलेला नाही आहे. क्रॉसपट्टीला एक्स्ट्रा कपड्याची काही गरज नसते, त्यामुळे मी इथे सेम घेतलेला आहे. आता इथे बघा जरी इथे साईडला थोडासा कपडा कमी पडला तरी तो फिटिंगमध्ये जाईल, यासाठी मी इथेही वरती घेतलेलं नाही आहे एक्स्ट्रा, खालच्या साईडलाही एक्स्ट्रा घेतलं नाही. आता बघा साईड पीस कसा ठेवत आहे इथे, तर अगोदर या पद्धतीने ठेवणार आहे मी, आणि या पद्धतीने ठेवला असता तरीही चालतो, पण इथे बघा खालच्या जागेवरती कोपरा आहे, तिथे कपडा कमी पडत आहे, त्यामुळे या पद्धतीने ठेवायचा. पहा इथे साईड पीसही आता मी इथे ठेवून घेतलेला आहे आणि कट केलेला. त्यानंतर कटोरी आपल्याला कुठे ठेवायची, कशी ठेवायची ते चेक करून घ्यावं लागेल. तर बघा इथे कटोरी छोट्या कापडामध्ये जशी ॲडजस्ट करता येईल तसं करू नका, व्यवस्थित बसवा. कटोरीला कपडा जास्त लागू द्या, एक वेळेस गोटला कपडा नसेल तरीही चालतं, फक्त फ्रंटला गोट द्यायचा आणि बॅकला पट्टी लावायची आहे. अस्तरची पट्टी लावली तरीही चालतं, पण इथे मात्र कटोरीला कपडा व्यवस्थित पुरला पाहिजे.
तर इथे मी कटोरीला कपडा पुरवून बघा हा जो निघलेला साईडचा भाग आहे तो मी बाहीच्या जॉईंटसाठी वापरणार आहे. आता कटोरीला कपडा पुरून इथे मी गोट काढणार आहे. बघा उरलेल्या कापडामध्ये पूर्ण गोट निघेल एवढ्या पट्ट्या मला काढायच्या आहेत. आता इथे कटोरीचा साईडचा तिरका भाग निघलेला आहे, हा कट न करता याच तिरक्या भागावरती तिरक्या पट्ट्या काढायच्या, म्हणजे मग लांब लांब पट्ट्या निघतील आणि गोट सहजच होऊन जातो. बघा इथे छोट्या प्लेट्स वगैरे असतील तर त्या सरळ करून घ्यायच्या आहेत. आणि इथे बघा या पद्धतीने मी तिरक्या पट्ट्या काढून घेणार आहे. म्हणजेच दहा ते पंधरा इंचाच्या पट्ट्या इथे तिरक्या काढल्यामुळे मोठ्या मोठ्या निघलेल्या आहेत. दोन पट्ट्या रेडी झालेल्या आहेत. साईडला इथे लगेचच अजून एक पट्टी काढून घेऊ शकतो. याही बारा बारा इंचाच्या निघलेल्या आहेत. अजून एक काढून घ्यायच्या. कपडा जेवढा शिल्लक आहे तेवढा एक्स्ट्रा काढून घेतला तरी चालतं, पण स्टिचिंग करताना कमी पडू नयेत. इथे बघा थोडासा भाग तिरका होता, तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा इथे गोटाच्या पट्ट्याही भरपूर निघलेल्या आहेत, एवढ्या काही लागणार नाहीयेत, तरीही मी जास्तीच्या काढलेल्या. तर बघा हा गोटाच्या पट्ट्या, कटोरीचा भाग, बटन पट्टीचा भाग, साईड पीस, एक बटन पट्टी निघणार आहे पाठीच्या गळ्यामध्ये, पाठीचा भाग आणि त्यानंतर क्रॉस पट्टी आणि बाहीचा भाग. तर बाहीसाठी इथे जॉईंटसाठी हा कपडा आपल्याला मिळालेला आहे. तर बघा या पद्धतीने मी पूर्ण कटिंग करून घेतलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.